नमस्कार मित्रांनो, परंपरा कोकणची आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पुन्हा एकदा शुभ सकाळ, नवीन दिवस. गावामध्ये आलोय काल दुपारी आणि कालचा दिवस पण जबरदस्त गेला. काल सुडे गावचा जो होम आहे त्यासाठी होमासाठी माड इथून घेऊन गेले आणि जबरदस्त होतं वातावरण कालचं. आणि आज पुन्हा एक नवीन दिवस. आज प्रत्येक घरामध्ये घरभोवणी असते, तर त्या घरभोवणीसाठी आज ती घरभोवणी करणार, नंतरच मग इथून आपण मुंबईला निघायचं. बाबा आहेत, बत्ती करतात देवाची. आजूबाजू क्लायमेट दाखवतो तुम्हाला, जबरदस्त आहे. हा आलो आलो. काल रात्री अक्षरशः झोपेमध्येच तो खोकळा वगैरे बरंच काय. आईला गरम पाणी करायला सांगितलंय, द्या पाणी.
अवघे तीस वर्ष या घराने आम्हाला सांभाळले. या घरामध्ये या घरामध्ये आम्ही रा-, लहान म्हणजे लहानपणी असताना बरीचशी मजा मस्ती केली, जबरदस्त. क्रिकेट काय खेळायचो इकडे, यामध्ये अंगण होतं, या अंगणामध्ये क्रिकेट खेळायचो. पाच सहा रुपयाचा एक छोटासा बॉल यायचा, त्या बॉलनी इथे बॅटिंग आणि मग तो बॉल जायचा तिकडे एकदम लांब, खाली खाली रामपाल आहे तिकडे, तिकडे खाली जायचा. मग ते शोधायला वगैरे पण ते पण जबरदस्त एन्जॉय होती लहानपणी. इकडे मी, योगेश, संजय आदा यावरती शेड पण टाकला होता. तर मग वरती बोलतात ना, शेड उभा केला होता. अरे सूर्योदय बघा, आज जास्त ऊन पण नाही आहे, धुकं आहे ॲक्च्युली, बरंचसं धुकं आहे. लहानपणी ना माझ्यामध्ये आणि लहानपणी माझ्यामध्ये आणि योगेशमध्ये बरीचशी कॉम्पिटिशन व्हायची, चित्रकला स्पर्धा. इकडे एक दरवाजा होता, इकडे इथे दरवाजा होता, त्या दरवाजा आम्ही गुलाबाच्या फुलाचं बंच आम्ही असं ड्रॉइंग केली होती आणि धमाल मजा मस्ती.
ओम नमः शिवाय. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके नारायणी नमस्ते. सूर्याय नमः, मित्राय नमः, अपराय नमः, धर्मदेवाय नमः, पुंडरीकाक्षाय नमो नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम धरती मातार्पणमस्तु. तुझी कुलदेवता अर्पणमस्तु. ग्राम इष्टदेवता अर्पणमस्तु. ग्रामदेवता अर्पणमस्तु. कुलदेवता अर्पणमस्तु. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो.
ऑलराईट, तर मित्रांनो जस्ट आता निघतो आत्याकडे. इथून सात आठ किलोमीटरचं अंतर आहे आत्याकडे. आणि जस्ट तिकडची जी लाकडं वगैरे होती ती तिकडे नेऊन टाकले त्या साईडला. बाबा तिकडे काम करतायत, पप्पा तिकडे आहेत त्या साईडला. चला जाऊया पटकन, जाऊन येऊया. संध्याकाळी घरभरणी आहे, घरभरणीसाठी माणसं येणार आहेत. तर मित्रांनो आता जस्ट आपण चाललो आहे आत्याकडे, मोठ्या आत्याकडे जाणार आहे. हे बारक्या आत्याकडे, दोन्ही आत्याकडे जाणार आहे. एक आत्या कोकणात राहते, असुडे गावावरून इथून चार ते पाच किलोमीटर या साईडला उजव्या बाजूला, आणि डाव्या बाजूला या साईडला सात ते आठ किलोमीटर या साईडला बारकी आत्या राहते पालवणामध्ये. तर कोकरे आणि पालवण हे गाव आहे, दोन म्हणजे आत्यांचं गाव आहे. आपण आलो इकडे, ही बघू शकता प्राथमिक शाळा आहे, जिल्हा परिषद शाळा आहे. चला जाऊया पटापट. नवरदेव तयार झालेले आहेत, आज होम आहे. मी बघू शकता माझ्या आत्याचं घर आहे. आता दिनेशाच्या घरी गेलो होतो आणि नंतर आता आता आपण निघूया, पुढे जायचं आहे परत.
नक्की नाही जात का? चला सिद्धेश, चल येतोय काय?
आता अरे घेऊन जा ना
हा ती अ, येईल आईसोबत, तिला अजून वेळ आहे.
वहिनीला, हिला घेऊन नाही जात. ठीक आहे ठीक आहे चालेल, चल मग निघ.
मी जातो कारण की मला नारळ. चल, चल.
हा निघतो.
हा, तू संध्याकाळी चाललायस की
काय ते?
आज चाललायस की संध्याकाळी चाललायस की?
हां निघ निघणार, उद्या कामावर जायचं आहे.
अच्छा, ठीक आहे, चालेल, चल.
चल. हां त्यांच्याकडे सुद्धा आज होम आहे, मला बोलवता भरपूर, फोर्स करत होता होमाला थांबण्यासाठी, पण नाही जम जमत आहे, कारण की संध्याकाळी परत निघायचं आहे.
काय?
घरात पण घर भवनीसाठी माणसं गावकरी येणार सगळे. माझे मामा आहेत, आत्याचे मिस्टर. तर मित्रांनो आता आपण बारक्या आत्याकडून म्हणजे पालवणातून आपण आता कोकऱ्यात आलो आहे. कोकऱ्यात माझ्या मोठ्या आत्याकडे आलो आहे. तर मोठ्या मोठ्या आत्याकडे जात जाण्याच्या टायमिंग बघू शकता. तर इथे गरम पाण्याचं कुंड आहे, इथे कंटिन्युअस गरम पाणी इथे वाहत राहतं. येताना वेळ भेटला तर आपण जाऊन येऊया तिकडे. आणि आता आपण जस्ट चाललो आहे आपल्या मोठ्या आत्याकडे, चला जाऊया. तर मित्रांनो आपण आलो आहे माझ्या आत्याकडे, मोठ्या आत्याकडे आलो आहे वीरवाडी. तिथे कोकणामध्ये वीरवाडी आहे, वीरवाडीमध्ये माझ्या आत्याचं घर आहे. पण इथे येण्याच्या आधी ना एक भराडा मंदिर येतं. तर दरवेळेला मी जेव्हा भर इथे येतो त्या या भराडा मंदिरच्या पाया पडूनच जातो. आजही आलं तर आज आपण या मंदिराच्या पाया पडून नंतरच मग पुढे जायचं आहे, जाऊया.
त्या त्याला बोलव.
तर मित्रांनो, जस्ट आता आपण आलो आपल्या आत्याच्या घरी. इकडे इकडे आत्या
हा व्हिडिओ करतो तो.
आणि चटणी भाकरी. आत्या म्हणाले खाल्ल्याशिवाय जाऊ नकोस. दादा या साईडला वहिनी आहेत आणि माऊ.
माझ्याकडे सांगून सुद्धा ऐकत नाही.
अक्षयने कॉल केला होता काय तुला?
जरा कसा टाकून आला होता परवा,
होय, आम्हाला कॉल केला होता.
घेऊन गेला. गारगा काय नाही.
नमस्कार मित्रांनो, आमच्या दादाचं हे मांजर आहे, कुत्रा आहे या साईडला बघू शकता. ही कुठली जात आहे कुत्र्याची?
कारवान मुदल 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 गावठी माजर आहे.
कारवान. काय करते बघ, खेळते.
रॉकी चल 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 जा. हां चल बोलावं लगेच. नंतर नंतर जा संध्याकाळी. आता ना आपण संध्याकाळी फिरायचं. हा रॉकी संध्याकाळी.
ह्याच्यानी कुत्र्याची काय चूज झाली होती काय आपला वाघाशी?
हां तिकडे रे बाहेर ना आला होता रात्रीचा.
हां,
तो बाहेर नाही हे करे, हा इकडनं आत नाही हे करे.
वाघ येतो इथपर्यंत?
तो काय जवळ संध्याकाळचा पण येतो, सात वाजता पण असं जवळ येतो. तो काळोख असेल तर कधी दिसत नव्हतं.
आई शपथ, पण त्रास नाही ना असं लोकांना? म्हणजे अजून असं.
अरे मांजरं कुत्री ह्यांना लय आले. मांजरं कुत्री कोंबडी पण अशी संध्याकाळची अशी कुठं बाहेर दिसली ना कोंबडी पण नेतो. इथले ना कोंबडी नेली.
हा,
कोंबडी पण ही गेला होती, पकडला होती त्यानं. किती सात पा पावणे सातच्या टायमाला, त्या टायमाला पकडला होती कोंबडी. बोल, डायरेक्ट उचलून घेऊनच गेला तो.
का काळा पट्ट्याचा की
का असं आहे टिपकेवाला, काल्या पट टिपकेवाला, बिबट्या नाही तर दुसरा असतो बघ तो, तेंदवा तेंदवा बोलतात तो, तो
बिबटा, बिबटे वाघ, लांडग्यासारखं. हां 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 लांडग्यासारखं असतं ते ना, लांडगा
तेंदवा तेंदवा बोलतात त्याला. आ वाघाचाच प्रकार असतो. मला आता ह्या उन्हात ना मी नाही मरू दे. आज आज शिमगता असेल काय? अरे नाकही नाही लागत रे, काय समजत नाही.
कुठे?
पोपली बघ, सुप सुपारी धरते तेवढी पडते खाली, सुपारी धरते तेवढी पडते, काय समजत नाही. आता बघ एवढं एव अशी धरली होती ना, एवढी खाली ही बारीक ही पडली त्याची.
हं.
काय झालं काय झालं समजत नाही.
मी चा होतच नाही असं
आता बघूया चिपळूण आणा त्या काचा आणतो.
खत वगैरे टाकून.
आपलं गावठी खत टाकून बघायचं काय होतं ते.
हे भारी भांडं आणलं त्यासाठी.
पाण्याबिना पलटी नाही होत जेवणा बिवणात सगळ्या गोष्टी बरं पडतं. कसं माहिती आहे, गावच्या माणसाला काहीतरी हालचाल पाहिजे. गावचं माणूस जर बसलं ना एकदा तर कामाला कंटाळलं की काम धंदा तुझा काय कराय म्हणत नाहीत मग, असं आहे. मग ऐकतं बघणार, मग त्या थोडं थोडं काय ना काहीतरी हवं त्यांना, म्हणून न करायचं, म्हणजे ती सवय राहते माणसाला. गावठी माणूस काय मग कामधंदा नाही, मग घरात बसून असल्यावर काय आहे ना, येतं आहे ना आपल्याला, काय करावंचं गरज आहे असं.
हे बघा मित्रांनो. काय रे हर्ष, काय म्हणतोस? काय नाही, काय करतोस आहेस? हे काय करतोय? हे काय हातात आंबे? काय रे, काय रे? कैऱ्या पाडतात पोरं. किती जमवल्यास?
पाच सात.
गावाला हीच मजा असते. तर मित्रांनो, आता आत्याकडनं निघतं आपल्या घरी. आज घरभरणी आहे आणि घरभरणीनिमित्त आज आपल्या घरी खेळ येणार आहेत आणि खेळ झाल्याच्या नंतरच आपण लगेच म्हणजेच दहा पंधरा वीस मिनटाच्या नंतर लगेच आपण निघायचं आहे, कारण की उद्या कामाला जायचं आहे. आजचा दिवस आणि उद्या मुंबईला असणार, तर थोडंसं जरा किचकट असतं गावावर मुंबईला जाणं. गावाला मुंब गावाला येणं म्हणजे इझी असं मजा असते, असं एक्साइटमेंट असते. आणि इथून गावावर मुंबईला जाणं म्हटल्यावर थोडंसं मनामध्ये एक खंत असते की
तांबे दुसरा तांबे.
काय कसं काय. आणि ही माझी मोठी आत्या. मोठी आत्या काय म्हणतेस बाकी?
मजेत मजेत.
मजेत. <laughs> ही माझी मोठी आत्या आहे, मोठ्या आत्याचं घर आहे. तर चला निघूया मित्रांनो, निघूया आता इथून आणि भेटतो लवकर. तर मित्रांनो मगाशी आपण बघितलं गरम पाण्याचे इथं कुंड आहे. तर गरम पाण्याचे इथे कोकणातलं इथे गरम पाण्याच्या कुंडाचं आपण आलेलो आहे. आणि ह्या गरम पाण्याच्या कुंडाला इकडे देवाचं पाणी असं म्हटलं जातं इथे. ॲक्च्युली आरवलीमध्ये सुद्धा गरम पाण्याचं कुंड आहे, म्हणजे कुठेतरी एक लावारस वगैरे या साईडला असं असणार, त्याच्यामुळे हे सगळं कुठेतरी लिंक असेल कदाचित, त्याच्यामुळे हे गरम पाण्याचं कुंड वगैरे या साईडला वाहत आहे. इकडची स्टोरी अशी आहे मित्रांनो, विहीर खणण्यासाठी, बोरिंग खणण्यासाठी इकडचे जे ज्याची जमीन होती त्यांनी विहीर क बोरिंग करण्यासाठी का बांधकाम म्हणजे का काम चालू केलं होतं, परंतु गरम पाण्याचं कुंड लागल्याच्या नंतर इकडे मग ते काम स्टॉ स्टॉप केलं आणि बरीचशी पळापळ पण झाली कामगार लोकांची की गरम पाणी आलं कुठून वगैरे. त्याच्यानंतर मग ग्रामस्थ लोकं जमली, यानंतर मग इकडे ग्रामस्थ लोकांनी, कोकणातल्या ग्रामस्थ लोकांनी विचार केला आणि मग येथे हे जे गरम पाणी आहे हे गरम पाण्याचे इथे कुंड तयार केलं. बरीचशी लोकं इथं आज सकाळी आंघोळीला सुद्धा येतात आणि बरीचशी लोकं बाहेरून सुद्धा येतात हे गरम पाण्याचं कुंड बघण्यासाठी. हे कंटिन्यू पाणी वाहत राहतं, कंटिन्यू बाराही महिने पाणी वाहत राहतं. कुठून तरी एक लिंक लागली असणार, कारण की आरवलीमध्ये सुद्धा गरम पाण्याचं कुंड आहे, ते सुद्धा बाराही महिने पाणी तिकडे गरम असतं. ते पण आता बंद झालं आहे का काय मला काही माहीत नाही, पण कोकरे गाव माझ्या आत्याचं गाव असल्यामुळे माझी इथे फेरी होतेच. चला जाऊया पटापट आपल्या घरात, आपल्या गावामध्ये <clears throat> वाडीमध्ये घर घरपवणीचं कार्यक्रम आहे. सो घरात खेळ वगैरे येणार आहेत, नमन वगैरे आहे, जाऊया पटापट. मुंबईला निघायचं आहे घरभवणी झाल्याच्या नंतर. शक्यतो आताच विचार करतो की जाताना पेट्रोल पंप लागतं, तिथे मी एक टाकी फुल करून घेतो, म्हणजे मुंबईला जायला जाण्यापर्यंत काय टेन्शनच नाही.